समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण बनवणार आहोत घरी दळलेल्या गव्हाच्या पिठाचे करंजी. गोड करंजी तर आपण नेहमीच खातो. आज थोडी वेगळ्या प्रकारचीच करंजी बनवतो आहे, तिखट करंजी, दिवाळी स्पेशल. त्यासाठी लागणारं साहित्य आहे हे गव्हाचं पीठ आहे. आतलं सारण बनवण्यासाठी साहित्य सांगते मी. हे मगजबी, काजूकणी, तळण्यासाठी तेल, मीठ, धना पावडर, तिखट, भाजीची शेव, आरारोट पावडर, तीळ आणि हे तूप आहे. हे खसखस आहे. हे तूप आणि आरारोट पावडर याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. आणि आता आपण पीठ मळायला घेऊया. हे पीठ मी मळून अगोदर पीठ मळून घेऊन साईडला ठेवलेलं होतं. पंधरा मिनटं ठेवल्यानंतर हे असं नरम झालं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि आतलं सारण बनवून घेऊ. त्यात टाकू आपण शेव, तिखट, धना पावडर, मीठ, काजूकणी, थोडंसंच पाहिजे मगजबी, तीळ, खसखस. याला आपण आता मिक्सरमधनं फिरून घेऊया. सॉरी, यात खोबरं किस टाकायचा राहिला होता. हा खोबरा किस टाकू आणि मिक्सरमधनं फिरून घेऊया. आपण हे असं बारीक आतलं सारण तयार करून घेतलं मिक्सरमधनं. हे असं. आता आपण गॅस पेटूया. कढई ठेवली याच्यावरती मी. तेल तापत टाकूया. तोपर्यंत आपण हे जे कणिक घेतलेलं आहे मी याच्या चार पोळ्या लाटून घेऊया. याचे चार उंडे करायचे. आपण ही पोळी अशी बनवून घेतलेली आहे. याला आपण आता अरारोट पावडर आणि तूप याची पेस्ट बनवलेली आहे. हे आता पोळीला लावून घेऊया. याला असं पसरून घेऊया याच्यावरती.
मी याच्या दोन पोळ्या बनवलेल्या आहेत. ही दुसरी पोळी पण आपण आता ही पेस्ट लावल्यानंतर याच्यावर टाकायची आणि याला आपण असं हे पेस्ट लावून घ्यायचे हलक्या हाताने आणि याचा आता असं रोल बनवायचा आहे. आता असं हलक्या हाताने याला प्रेस करून घ्यायचं या रोलला. याच्यात अशा आपण काप करून घेऊया, छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेऊया त्याच्या. एक एका लाटेचे एक एक करंजी तयार करून घेऊया आपण. हे आपण लहरची करंजी बनवतो, त्यासाठी आपण दोन पोळ्या, तुम्ही तीन चार अशा घेऊ शकता, त्याप्रमाणे त्याचे लहर येतील. हे असे लहर येतात त्याला छोटे छोटे. हे झाल्यानंतर यात आपण सारण भरूया. यात आपण सारण भरून घेऊया. कमी जास्त तुम्हाला हवं तसं तुम्ही यात टाकू शकता. याला असं प्रेस करायचं. खायला पण खूप छान लागते, अगदी खमंग स्वादिष्ट. करून बघा, खाऊन बघा एकदा, नक्की आवडेल तुम्हा सर्वांना. याला असं प्रेस करायचं. मी इथे या चमच्याचा वापर केलेला आहे. हे आपण अशा करंज्या तयार करून घेतलेल्या आहेत. यात तळून काढूयात आपण. तेल तापत ठेवलेलं होतं मी, तापलं ते. व्यवस्थित असं मंद आचेवरती तळून घेऊयात. साईड बदलूया याची.
मी तुला फोन दे, मला फोन पाठवते.
या अशा ब्राऊन कलरवरती आपण याला तळून घेऊया. या झाल्या आपल्या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या करंज्या तयार. या लहरच्या करंज्या बनवलेल्या आहेत आपण. हे असे लहर दिसतात त्याचे, हे असे वेगवेगळे लहर दिसत आहेत. आणि एक सांगायचंच राहिलं आहे की मी जे ते पीठ मळून ठेवलं होतं त्यात मी गव्हाच्या पिठामध्ये कडकडीत तेलाचं मोहन दिलं, थोडं मीठ टाकून सनी त्याला पंधरा मिनटं साईडला ठेवलं आणि नंतर आपण करंजी तयार करायला घेतला. तुम्ही एकदा करून बघा, खाऊन बघा, तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. खूप खा आणि मस्त राहा, जरूर करून बघा. धन्यवाद. या झाल्या आपल्या गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या करंज्या तयार. या लहरच्या करंज्या बनवलेल्या आहेत आपण. हे असे लहर दिसतात त्याचे, हे असे वेगवेगळे लहर दिसत आहेत. आणि एक सांगायचंच राहिलं आहे की मी जे ते पीठ मळून ठेवलं होतं त्यात मी गव्हाच्या पिठामध्ये कडकडीत तेलाचं मोहन दिलं, थोडं मीठ टाकून सनी त्याला पंधरा मिनटं साईडला ठेवलं आणि नंतर आपण करंजी तयार करायला घेतला. तुम्ही एकदा करून बघा, खाऊन बघा, तुम्हा सर्वांना नक्की आवडेल. खूप खा आणि मस्त राहा, जरूर करून बघा. धन्यवाद.